नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर पाथरे, ॲग्रोसेल इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचा प्रतिनिधी म्हणून चांदूर बाजार अ, परतवाडा ह्या भागात काम पाहतो. तर आज आपण अ, शेतशिवार सांबोरा अ, घाटलाडकी एरियामध्ये आलेलो आहोत. तर आपले आजचे प्रगतिशील शेतकरी स- नरेश दादा युनाते यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. त्यांनी संत्र्याचं कसं नियोजन केलं, ॲग्रोसेलचं कसं प्रोडक्ट वापरले, याविषयी आपण अ, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार नरेशदा.
नमस्कार.
तुम्ही सुरुवातीला तुमचं नाव आणि हे सांगा.
हां, माझं नाव नरेश जंगलूजी युनाते, राहणार सांबोरा, पोस्ट घाटलाडकी, तालुका चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ नव्वद बहात्तर.
तर अ, तुम्ही संत्र्याचं नियोजन करत असताना याच्यामध्ये अ, काय वापरलेलं आहे फुटीसाठी? म्हणजे तुम्ही खालून तर महाबुस्टर वापरलेलंच आहे ॲग्रोसेलचे, परंतु जे नियोजन करताना अ, स्प्रेमध्ये तुम्हाला कोणते प्रोडक्ट वापरलं ज्यामुळे तुम्हाला सुंदर रिझल्ट आले?
हं. ॲग्रोसेल कंपनीचे जे ए सिक्स्टी थ्री हे औषध वापरले. तर हे औषध वापरताना दोनशे लिटर पाण्यात तीस एम एल याद्वारे स्प्रे करण्यात आला. तर पहिल्याच फवाऱ्यामध्ये कीटकनाशकासोबत अ, याला स्प्रे करण्यात आलं. तर स्प्रे करण्यात आलेलं तर याचा रिझल्ट आम्हाला असं दिसलं आहे की सध्याच्या ठिकाणी पेठ्यामध्ये, डाय फांदीमध्ये प्रत्येक ठिकाणी अ, फूट बहारलेलं आहे.
तर यांच्या शेतामध्ये आठशे झाडापैकी एकही झाड सुटलेलं नाही. छोटं मोठं सर्व झाडावर एकसारखी फूट दिसून येत आहे. या एकही झाड असं नाही आहे की ज्या झाडामध्ये फूट दिसत नाही. बरोबर आहे नरेंद्र?
हां.
आपण याला दोनशे लिटर पाण्यामध्ये तीस M L J sixty three वापरलेला आहे आणि खालून शंभर ग्रॅम प्रति झाड महाबुस्टरचा डोस दिलेला आहे. तर अ, शेतकरी बंधूंनो, अ, नरेशदा तुम्ही सांगा, तुम्ही काय म्हणाल शेतकऱ्यांना की ह्या प्रोडक्टबद्दल?
माझी अशी इच्छा आहे की सर्व जे सर्व शेतकरी आहेत त्यांनासुद्धा पण जे ए सिक्स्टी थ्रीचा वापर करावा.
वापर करावा.
वापर केल्यामुळे जसं माझ्या बागेत बहरलेलं आहे बहार, तसंच आपल्या पण शेतात असंच भरेल अशी आशा आहे, माझी इच्छा आहे.
शंभर टक्के. आशा आहे.
तरी शेतकऱ्यांनी एक एकदा तरी याचा वापर करावा.
ठीक आहे, नमस्कार, धन्यवाद.